धुळे शहरातील दसरा मैदान स्टॉपजवळ नाशिकहून शहाद्याकडे जाणाऱ्या बसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे प्रवासी वर्गात भीतीचं वातावरण पसरलं असून बसमधील कोणत्याही प्रवाशांना यामध्ये सुदैवानं दुखापत झाली नाहीये. प्राथमिक माहितीनुसार ही घटना बसनं धुळे शहरात प्रवेश केल्यानंतर घडली आहे. दसरा मैदान परिसरात 8 ते 10 अज्ञात तरुणांनी या बसवर अचानक दगडफेक सुरू केली. बस चालकानं तात्काळ बस थांबवून परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र दगडफेक का करण्यात आली याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे.
मी नाशिकहून शहादा जात होतो. धुळ्यामध्ये एंट्री केल्यानंतर दसऱ्या मैदानजवळ काही 8-10 मुलं आले आणि त्यांनी गाडीवर दगडफेक केली. मध्ये गाडीत पॅसेंजर पण होते. कोणाला लागलं वगैरे तर कोणाला इंजर्ड नाही झालेलं आहे. पण बाकी कधी काच फुटला असता आणि लागला असता मग.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच धुळे उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे आणि चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून दगडफेकीबाबतचा तपास सुरू केला. या प्रकरणी अज्ञात तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून दगडफेक करणाऱ्या आरोपींचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. मोटरसायकलच्या सीटखाली कोबरा जातीचा विषारी नाग निघाल्याचा प्रकार शिरपूर तालुक्यातील होळनांथे गावी घडलाय. अचानक घडलेल्या प्रकारामुळे गावकऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच सर्पमित्रानं कोबरा जातीच्या नागाला रेस्क्यू केलं.
पळसूद येथील मांगीलाल तारसिंग बारेला हे होनांती येथे नातेवाईकाकडे आले असता त्यांनी आपली मोटारसायकल धुण्यासाठी सर्व्हिस स्टेशनला आणली. सर्व्हिसिंग करत असताना मोटरसायकलचे सीट उघडताच कोबरा जातीचा नाग आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अखेर सर्पमित्र मुख्तार फकीर यांनी त्या कोबरा जातीच्या विषारी नागाला सीटच्या बाहेर काढत रेस्क्यू ऑपरेशन केलं. यानंतर या नागाला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर.
सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय.
परभणीतल्या घटनेचे धुळ्यात पडसाद उमटले असून आंबेडकरी समाजाच्या वतीनं मृत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा फोटो हातामध्ये धरत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ ठिय्या आंदोलन करत घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर चांगलाच दणाणून निघाला होता. यावेळी विविध प्रकारच्या मागण्यांचं जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेलं जे संविधानाची जी प्रत होती दगडी याच्यामध्ये, तर ती एक माथे फिरू हरामखोर जातीवाद्यांनी तोडफोड केली. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला मेहरबानी दाखवत ॲडमिट केले आणि त्याच्यासोबत जे काही लोक होते त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. परंतु ज्या आंबेडकरी समाजाने शांततेच्या मार्गाने परभणी बंदचं आंदोलन पुकारलं होतं, तर त्या याच्यामध्ये ते चिरडून काढण्यासाठी आंबेडकरी समुदायाच्या तरुणांवर, महिला भगिनींवर अमानुष अत्याचार केला, त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली. गल्लीत जाऊन आमच्या वस्तींमध्ये अत्यंत जातीवादी पद्धतीने हे केलं गेलं. याच्यावर पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार आहे. त्याच्यानंतर शांततेच्या मार्गाने ज्यावेळेस आंदोलन होत होतं, तर आमचे LLBचा एक विद्यार्थी आहे सोमनाथ सूर्यवंशी, हा अशाच पद्धतीने शांततेने रस्ता रोकोच्या याच्यात सहभाग झाला होता. पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून त्या तरुणांना घरांच्या बाहेर काढलं, अक्षरशः अमानुष मारहाण केली, त्याच्यामध्ये त्यांना जबर दुखापत झाली होती. पोलीस कोठडीमध्ये सुद्धा त्यांच्यावर खूप त्रास झाला. हा LLBचा विद्यार्थी, याची एक्झाम होती. पोलीस प्रशासनाला आणि संबंधित यांना तेथील आंबेडकरी समुदायाच्या पुढाऱ्यांनी विनंती केली की यांचे पेपर्स आहेत ते यांना सोडून देण्यात यावे, पण त्यांनी कुठली त्याचं ऐकलं नाही. न्यायालयातसुद्धा त्यांना आपल्याला न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या दुर्दैवी मृत्यूला पूर्णतः भाजप सरकार, त्याच्यानंतर तेथील जे पोलीस प्रशासन जेलचं, त्याच्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये ज्यांनी त्यांना मारहाण केलं, कोम्बिंग केलं ते पोलीस प्रशासन आणि तेथील जातीवादी पुढारी जे असतील ते सर्वतः याच्यात जबाबदार आहेत. तर या घटनेचा आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायी, ज्येष्ठ श्रेष्ठ महिला भगिनी तीव्र निषेध करतो आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही, याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचं पुनर्वसन करून त्यांना 50 लाखाची मदत तात्काळ जाहीर करावी, दोषींवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर याची तीव्र प्रतिसाद येतील. तर आंबेडकरी अनुयायांशी सगळ्यांशी आम्ही चर्चा केल्यानंतर येत्या सोमवारी 23 तारखेला आम्ही धुळे जिल्ह्यातनं मोर्चा काढणार आहोत. तर सर्व आंबेडकरी अनुयायांना आम्ही आवाहन करतो सर्व आंबेडकरी अनुयायांच्या मार्फत की शांततेने हा मोर्चा निघणार आहे. ते सोमवारी, पुढच्या सोमवारी सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सगळ्यांनी जमावे. हा मोर्चा एका पक्षाचा, संघटनेचा नसून आंबेडकरी समुदायाचा आहे आणि हीच ताकद दाखवण्याचा आणि न्याय मागण्याची वेळ आहे. सगळ्यांना एवढं बोलून मी दोन शब्द थांबतो. जय भीम, जय भारत.
यामध्ये महिला आणि विद्यार्थ्यांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्या, अटक सत्र थांबवून कोम्बिंग ऑपरेशन तत्काळ थांबवा, दंगलीच्या नावाखाली निरपराध आंदोलन, आंबेडकरी महिला व विद्यार्थ्यांवरील गुन्हे मागे घ्या, चौकशी न करता दाखल केलेले FIR रद्द करा, मृत भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करा, अटकेतील आंदोलकांची सुटका करून अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे नोंदवा यांसह विविध प्रकारच्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी धुळ्यातील आंबेडकरी समाजाचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित बाळासाहेब ठाकरे माध्यमिक विद्यालय शेवजा शाळेत सुंदरदे बीट अंतर्गत केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षर मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुंदरदे बीट अंतर्गत सुंदरदे केंद्रातील व पिंपळ केंद्रातील येणाऱ्या जिल्हा परिषद मराठी शाळा, खाजगी प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा यांचा शिक्षण विभाग पंचायत समिती नंदुरबार अंतर्गत उल्हास केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता मेळाव्याचा कार्यक्रम घेण्यात आला. उल्हास नवभारत साक्षरतावर आधारित शैक्षणिक साहित्य, विज्ञान साहित्य, विद्यार्थी उपयोगी शैक्षणिक साहित्याची मांडणी यावेळी करण्यात आली होती. या मेळाव्याला सुंदरदे केंद्राचे 18, पिंपळोद केंद्राचे 17 असे एकूण 35 शैक्षणिक साहित्य ठेवण्यात आलं होतं. आलेले अधिकारी व प्रमुख पाहुण्यांनी मेळाव्यात ठेवण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याच्या स्टॉल्सला भेटी देऊन मांडण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याचे विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. या मेळाव्यातील साहित्याचे परीक्षकांनी परीक्षण करून विज्ञान साहित्यामधून प्रथम क्रमांक चेतन माळी, आदर्श विद्यालय सुंदरदे, द्वितीय क्रमांक समाधान पाटील, संत दगा महाराज विद्यालय उमरदे बुद्रुक, तृतीय क्रमांक तेजस नाईक, माध्यमिक विद्यालय शेजवा, हरिश्चंद्र वसावे, जिल्हा परिषद मराठी शाळा तगाईपाडा यांना देण्यात आलं. तर उल्हासनगर नवभारत साक्षरता गणित साहित्यामध्ये प्रथम क्रमांक रोहिणी पाटील, सुवर्णा भामरे, जिल्हा परिषद मराठी शाळा लोय, द्वितीय क्रमांक कपिला पतंगे, जिल्हा परिषद मराठी शाळा शेजवे, तृतीय क्रमांक राजेंद्र शिरसाट, माध्यमिक विद्यालय उमरदे बुद्रुक, रामानंद बागले, माध्यमिक विद्यालय शेजवा यांना देण्यात आले. तर शैक्षणिक साहित्य विद्यार्थी उपयोगी गटामधून प्रथम क्रमांक रोहिणी बाविस्कर, जिल्हा परिषद शाळा राजापूर, तृतीय क्रमांक कविता बोरसे, जिल्हा परिषद शाळा रतनपाडा, तृतीय क्रमांक रवींद्र पाटील, अरुणा सावे, जिल्हा परिषद शाळा डाकणपाडा यांना देण्यात आले. सर्व विजेत्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कला शिक्षक आनंदराव पवार, विजय पवार यांनी केलं, तर आभार केंद्र प्रमुख हिरामण वाघ यांनी मानले. या कार्यक्रमाला उल्हास नवसाक्षरता मेळाव्याला प्रवीण अहिरे, माध्यमिक शिक्षणाधिकारी, श्रीमती वंदना वळवी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, युनुस पठाण, प्राथमिक उपशिक्षणाधिकारी, भावेश सोनवणे, योजना उपशिक्षणाधिकारी, निलेश पाटील, गटशिक्षणाधिकारी नंदुरबार, डॉक्टर सचिन गोसावी, विस्तार अधिकारी सुंदरदे बीट, हिरामण वाघ, केंद्रप्रमुख पिंपळ, लीलाधर देसरे, केंद्रप्रमुख सुंदरदे, विद्यार्थी विद्यार्थिनी सुंदरदे बीट अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावातील उल्हास नवसाक्षरतासाठी नेमून देण्यात आलेले स्वयंसेवक, परिसरातील गावकरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.
धुळे जिल्ह्याचे सुपुत्र व भाजपचे आमदार जयकुमार रावल यांची काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. याबद्दल भाजपतर्फे धुळे शहरातील झाशी राणी चौक या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजपच्या माजी महापौर जयश्री अहिरराव यांनी बोलताना खानदेशचे सुपुत्र जयकुमार रावल यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात जिल्ह्यातील आणि उत्तर महाराष्ट्रातील उर्वरित विकासाच्या कामांना गती मिळेल आणि त्यामुळे जिल्ह्याचा विकास होईल अशी आशा व्यक्त केली आहे.
माननीय जयकुमार भाऊ रावल यांनी घेतलेल्या शपथविधीकरता जल्लोष करण्यात आला. जयकुमार भाऊ यांनी याच्या आधी खूप चांगले कामं धुळे जिल्ह्यात करून दाखवलेले आहेत. यापुढेही जो काय अनुशेष भरून निघेल तो नक्कीच जयकुमार भाऊंच्या मार्गदर्शन नक्कीच भरून निघेल. त्याकरता गिरीशभाऊ महाजन असतील, जयकुमार रावल असतील आणि आमचे अनुपभाई अग्रवाल असतील, सर्वच धुळे शहराच्या विकासाकरता अग्रगण्य राहतील. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने मंत्रिमंडळात धुळे खानदेशचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांचा काल मंत्रिपदाची जयकुमार भाऊंनी शपथ घेतली. त्यानिमित्ताने आम्ही सर्वांनी जल्लोष केलेला आहे. भाऊंच्या माध्यमातून या खानदेशातील सर्व विकासाची कामं ही पूर्ण केली जातील आणि पूर्ण होतील ही आम्हाला अपेक्षा आहे. या मंत्रिमंडळासाठी सर्व मंत्री आमचे गिरीशभाऊ महाजन असतील, तसेच वेगवेगळ्या आमच्या 4 महिलांचा देखील मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे आणि इतर सर्व मंत्र्यांचा आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे महानगर यांच्या वतीने अभिनंदन.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
श्री दत्त जयंती निमित्त विद्यानगरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये भव्य भंडारा आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. धुळे देवपूर परिसरातील विद्यानगरी येथील श्री स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी 16 डिसेंबरला सकाळी 12 वाजेला आरती आणि त्यानंतर भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी सौ अल्फा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी रक्तदान शिबिरासह आरोग्य शिबिर देखील घेण्यात आले. भाविकांनी या रक्तदान आरोग्य शिबिरात सहभाग नोंदवत भंडाऱ्याचा देखील लाभ घेतला.
आज दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या इथं स्वामी समर्थ केंद्रात मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेले आहे. रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आले आहे व आपलं आरोग्य तपासणीचं शिबिर पण आपल्या विद्यानगर केंद्रात आयोजित करण्यात आलेले आहे व धुळ्याचे धर्मयोद्धा आमदार अनुपभाई अग्रवाल यांनी मंदिरासाठी आमदार होण्याच्या पहिले 20 लाख रुपये मंजूर केलेले आहे व ते काम आता लवकरच पुढच्या महिन्यात चालू होणार आहे व मंदिराचा कायापालट होणार आहे. त्यानंतर अनुपभाई यांकडनं आपण हे क्षेत्र पर्यटकमध्ये टाकून याचा अजून विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते करूनच देतील आम्हाला ही अपेक्षा आहे. श्री स्वामी समर्थ.
कल्पेश थोरात, चेतन महाले, विशाल देसले, स्वप्नील सैंदाणे, मयूर चौधरी, मनीष पवार, कैलास माळी, शिवदास बोरसे, परेश कोळपकर, गौरव नागरे, रुपेश चौधरी, ऋषभ पाटील, उल्हास सोनार, संदीप जाधव, सोनू थोरात, अण्णा बागुल, डॉक्टर पवार, पिंटू कासार, युगेंद्र पाटील, योगेश कासार यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.